नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, खरीपाच्या कांद्याची लागवड सुरू असताना मागच्या वर्षीचा जो काही उन्हाळी कांदा आहे तो जवळपास साठ टक्के अजून त्या ठिकाणी शिल्लक आहे. पहा शेतकरी मित्रांनो, बाजारभाव मिळत नसल्याने बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी चाळीमध्ये साठवून ठेवला होता. मात्र हा जो काय साठवलेला कांदा आहे हा आता सडायला सुरुवात झाली आहे आणि आज अक्षरशः लाखोंचा कांदा सडताना शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी येत आहे, कारण की भाव मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी हा कांदा त्या ठिकाणी साठवून ठेवला होता. मात्र आज आहे ऑगस्टची अकरा तारीख. आता अकरा तारखेला सुद्धा ठराविक बाजार समित्या जर का सोडल्या तर कांद्याला जवळपास अकरा ते बारा रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी भाव मिळतोय आणि म्हणून शेतकरी पुढचा त्या ठिकाणी अडचणीत आलेला आहे. परंतु या याच कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आणि भाववाढी संदर्भात एक अपडेट त्या ठिकाणी समोर आलेला आहे. यानुसार बांगलादेशची जी काही कांदा निर्यात आहे ती सुरू होण्यासंदर्भात तसंच येत्या काळामध्ये कांद्याचे बाजारभाव नेमके किती रुपयांनी वाढणार, पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचे बाजारभाव नेमके कसे असणार याविषयी एक सविस्तर अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, जसे बाजारभाव वाढीसाठी काही घटक अवलंबून असतात तसेच बाजारभाव कमी होण्यासाठी सुद्धा काही घटक त्या ठिकाणी अवलंबून आहेत. मग त्यामध्ये प्रमाणापेक्षा जास्त झालेली कांद्याची यावर्षीची लागवड आणि या लागवडीमुळे उत्पन्न सुद्धा त्या ठिकाणी जास्त झालं, बफर स्टॉक एकदम त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तयार झाला. सोबतच मागणी आणि पुरवठा यांचं जे काही गणित आहे ते गणित पुरतं त्या ठिकाणी बिघडलं आणि याच दरम्यानच्या काळामध्ये त्या ठिकाणी निर्यात बंदीसुद्धा होते आणि ही निर्यात बंदी असताना त्या ठिकाणी बराचसा जो काही कांदा आहे तो त्या ठिकाणी दे देशांतर्गत राहिला आणि त्यामुळे कांद्याचे जे काय बाजारभाव आहे ते त्या ठिकाणी घसरले. यानंतरची पुढची जी काय गोष्ट घडली तिने तर अक्षरशः त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभावच पाडले, ती म्हणजे एन सी नाफेडच्या माध्यमातून होऊ घातलेली कांद्याची खरेदी. आता ही कांद्याची खरेदी ज्या दिवशीपासून सुरू झाली त्या दिवशीपासून कांद्याला कांद्याच्या भावाला उतरती काळ त्या ठिकाणी लागली. यानंतरची जी काय गोष्ट आहे ती म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे काय कांद्याचं स्थान आहे ते बदलत्या निर्यात धोरणांमुळे त्या ठिकाणी घसरलं गेलं आणि हे स्थान घेतलं ते चायना आणि पाकिस्तानच्या कांद्याने. आता जे काय भारताचे ग्राहक होते म्हणजे दुबई, कतार, ओमान शिवाय मलेशिया, सिंगापूर हे जे काही देश होते या देशांना त्या ठिकाणी चायना आणि पाकिस्तान कांदा पुरू लागला. याशिवाय काय श्रीलंका आणि बांगलादेशसारखा जो काय ग्रा ग्राहक देश आहे श्रीलंकेला सुद्धा त्या ठिकाणी चायना आणि पाकिस्ताननं अतिशय कमी दरामध्ये म्हणजे सात ते आठ रुपयाच्या फरकाने त्या ठिकाणी कांदा पुरवला आणि म्हणून हे जे काय ग्राहक देश आहे हे ग्राहक देशांनी सुद्धा कमी दराने जो काय कांदा आहे तो घेणं त्या ठिकाणी पसंती केलं. आता याच्यामध्ये बाजारभाव वाढी संदर्भात एक अतिशय दिलासादायक आणि अतिशय शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बाजारभाव वाढवणारी जी काय अपडेट आहे ती त्या ठिकाणी आली आहे, ती म्हणजे बांगलादेशच्या मार्केटमध्ये भारतीय कांदा हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि पंधरा ऑगस्टच्या दरम्यान किंवा पंधरा ऑगस्टच्या नंतर कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढणार असल्याची एक सूत्रांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता इथं बातमी आलेली आहे. तर पहा शेतकरी मित्रांनो, बांगलादेशमधून अतिशय दिलासादायक अपडेट कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी आलेले आहे. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये भारत आणि बांगलादेशाच्या काय सीमा होत्या त्या ठिकाणी सील करण्यात आल्या होत्या, परंतु बांगलादेशाने भारताकडून होत असलेली शेतमालाची आयातही याच्यामुळे त्या ठिकाणी थांबली होती. त्यामुळं कांद्यासह इतर जे काही शेतमालाचे ट्रक आहेत ते सीमेजवळ त्या ठिकाणी अडकून पडले होते.
आणि त्या ठिकाणी बुधवारपासून म्हणजे सात ऑगस्टपासून ही जी काय बंदी आहे ती त्या ठिकाणी उठवण्यात आलेली आहे. सीमेवरती जो काय अडकलेला माल होता तो निर्यात होण्यास त्या ठिकाणी आता मदत झालेला आहे आणि यामध्ये त्या ठिकाणी कांदासुद्धा कांदासारखा मालसुद्धा त्या ठिकाणी होता. आता देशातून सर्वात जास्त शेतीमाल हा बांगलादेशला त्या ठिकाणी निर्यात होतो. बांगलादेशमध्ये सुरू असलेला जी काय अराजकता आहे त्याच्यामुळे दोन्ही देशाचं प्रचंड नुकसान झालं. आता याच्यामध्ये कांद्याचं जे काय आपण कांद्याची पंढरी जी आला का नाशिक जिल्हा म्हणतो, या नाशिक जिल्ह्यामधून दररोज साठ ते सत्तर ट्रकमधून दोनशे टन कांदा दररोज बांगलादेशला त्या ठिकाणी निर्यात होतो. या परिस्थितीमुळे कांद्याची वाहतूक थांबली होती आणि सीमेवरील निर्यात सुरू करण्यास त्या ठिकाणी मंजुरी मिळाली असल्याची माहिती कांदा निर्यातदारांनी त्या ठिकाणी आता दिलेली आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आता गेल्या काही दिवसापासून बांगलादेशकडे रवाना झालेले शेकडो ट्रक भारत आणि बांगलादेश सीमेवरती त्या ठिकाणी अडकून पडले होते. केंद्र सरकारने मार्च महिन्यात व्यापाऱ्यांना कांदा निर्याती करण्याची त्या ठिकाणी परमिशन दिली आणि बांगलादेशला पन्नास हजार टन कांदा निर्यातीस परवानगी देण्यात आली होती. पन्नास हजार टन कांद्याचा टप्पा पार करण्यापर्यंत त्या ठिकाणी भारतातील कांदा निर्यातदार आणि शेतकऱ्यांची धडपड सुरू होती. यातील ऐंशी टक्के जो काय कांदा आहे तो एकट्या नाशिक जिल्ह्यामधून त्या ठिकाणी जाणार होता. आता पहा शेतकरी मित्रांनो, गेल्या महिन्यापासून कांदा कमी झाल्याने निर्यात काहीशी घटली असली तरी रोजच बांगलादेशच्या दिशेने कांदा भरून ज्या काही ट्रक आहेत त्या त्या ठिकाणी रवाना होत असल्याची माहिती कांदा निर्यातदारांनी त्या ठिकाणी सांगितली. त्यामुळे वर्षभर कमी अधिक प्रमाणात नाशिक नाशिकचा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी बांगलादेशला जातो आणि तिकडच्या कांद्याचा सीझन संपल्याने भारतासह चीनच्या कांद्याला सुद्धा त्या ठिकाणी बांगलादेशातून मागणी वाढली आहे. तर बांगलादेशाने सुद्धा बांगलादेशाच्या मार्केटमध्ये त्या ठिकाणी कांद्याचे दर हे भरमसाठ त्या ठिकाणी वाढून गेले आहेत. म्हणून तिथल्या सुद्धा व्यापाऱ्यांनी किंवा तिथले सुद्धा ते जे काही आयातदार आहेत त्यांनी त्यांच्या कृषी मंत्रालयाला एक पत्र लिहून त्या ठिकाणी निर्यात खुली करण्याची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. तर ते याचा सकारात्मक विचार करून तिथल्या सरकारने सुद्धा त्या ठिकाणी कांदा आयातीला त्या ठिकाणी परमिशन दिलेली आहे आणि अशा पद्धतीने जो काय भारताचा कांदा आहे तो त्या ठिकाणी बांगलादेशला जाणार आहे. आता बांगलादेशला जे काही दर मिळणार आहेत, बांगलादेशचे दर आणि भारताचे दर साधारणतः या दरामध्ये त्या ठिकाणी सात ते आठ रुपयाचा फरक त्या ठिकाणी असणार आहे. जे बांगलादेशला समजा तीस रुपये जर बांगलादेशला जर दर असेल तर ते या ठिकाणी वीस ते बावीस रुपयाचा नंबर एक मालाला त्या ठिकाणी भाव भेटू शकतो. आणि हे जे काय भाव आहेत हे साधारण पंधरा पंधरा ऑगस्टच्या दरम्यान त्या ठिकाणी दरामध्ये मोठा बदल होण्याचे जे काही संकेत आहेत ते त्या ठिकाणी कांदा बाजारभाव अभ्यासकांच्या वतीने त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर कांदा असेल, तुम्ही तो जर साठवून ठेवला असेल तर त्याची व्यवस्थित काळजी घ्या. बाजारभाव पाहून जो काय कांदा आहे तो तुम्ही मार्केटमध्ये विकायला जा, जेणेकरून तुम्हाला चांगले पैसे त्या ठिकाणी भेटून जातील. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती योग्य आणि उपयुक्त जर वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून व्हिडिओ पाहता आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.